maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे नवनियुक्त अध्यक्ष महेश सोनेकर यांचा Yavatmal येथील ग्राहक भंडार इथं सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या भावी कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
Yavatmal जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था ही पतसंस्था सहकार क्षेत्रातील अग्रगण्य पतसंस्था म्हणून ओळखली जाते. मोठ्या प्रमाणात कर्मचारी सभासद असणारी पतसंस्था म्हणून याची ख्याती आहे. 21 वर्षांपासून सहकार पॅनलची एकहाती सत्ता आणि एक छत्री अंमल या जिल्हा परिषद पतसंस्थेवर होता आणि सहकार पॅनलचं वर्चस्व राहिलं होतं. परंतु गेल्या 2 वर्षाच्या आसपास सहकार पॅनलचा दणदणीत पराभव करून परिवर्तन पॅनलनं 21 संचालक ताकदीनं निवडून आणले. हे सहकार क्षेत्रातील फार मोठे परिवर्तन मानले जाते. महत्त्वाची भूमिका maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समिती यांची राहिली आहे. प्राथमिक समितीचे 6 संचालक निर्वाचित झाले होते. अध्यक्ष आणि सचिव यांच्या पदासाठी निवडणूक प्राथमिक शिक्षक समितीचे नवे पतसंस्था अध्यक्ष म्हणून महेश सोनेकर आणि तसेच सचिव म्हणून संजय बिहाडे यांची निवड करण्यात आली.